थोडक्यात एक मिनिट.
ॲक्च्युली खरं मला अध्यक्ष त्याच्यासाठीच केलं होतं की यांनी बोलू नये मध्ये आणि नंतर पण कमी बोलावं, कारण की डॉक्टर दाभोलकरांविषयीच्या इतक्या आठवणी आहेत, त्याच्यामुळं खरं तर माझा पण असाच विचार होता की बाकीच्यांनी बोलावं. मी सातत्याने बोलतच असतो आणि मी जास्त बोलतो हे देखील बऱ्याच जणांचं ऑब्जेक्शन असतं, <laughs> त्याच्यामुळं मी थोडं कमी बोलेल. पण मला पेंडसे काकांचं खूप कौतुक आहे. अर्थात ही गोष्ट पण खरी आहे की म्हातारे माणसं खूप काही वेळेला घरच्या लोकांना बाहेरचे लोक कौतुक करतात, पण एकदा ग प प्रधानांचाच किस्सा डॉक्टर दाभोलकरांनी सांगितला होता की ग प प्रधान जे होते त्यांचं कोणीतरी कौतुक करत होतं त्यांच्या बायकोपाशी की हे किती ग्रेट आहेत म्हणून. ते म्हणते, अहो जगासाठी तुकाराम, माझ्यासाठी मंबाजीच. <laughs> तसं जर म्हणजे असं काही गोष्टी ज्या गमतीची गोष्ट जरी सोडली तरी घरामध्ये बाहेर जायचं म्हणजे घरच्यांचा वेळ तुम्ही घेत असता. म्हणजे मी जे समितीमध्ये आज दोन हजार आठला मी व्ही आर एस घेतली आणि दोन हजार आठपासून मी काही पै-, पैसे कमवत नाही. माझं घर जे चालवते ती माझी मिसेस अंजली, ती ट्युशन आहे, प्ले ग्रुप आहे. आत्ता पण येताना ती म्हणते मी काय तुमच्या कार्यक्रमाला येणार नाही, दरवेळेला एक तर तुम्ही मला कुठं न्यायचं सोडून इकडं नेता बरोबर. पण मी खरंच सांगतो, आम्ही बोलका सुधारक आहे, करती सुधारक ती आहे. आणि डॉक्टर दाभोलकरांना पण तिचं इतकं कौतुक होतं. एकच आठवण जी आहे की ती पण पेंडसे काकांमुळेच शक्य झाली. खरं तर आपल्या पिंपरी चिंचवडला वीस वर्ष झाले म्हणून आपण एक साहित्य संमेलन घेतलं होतं आणि नेमकं साहित्य संमेलनाच्या तारखांना पेंडसे काकांना जायचं होतं अमेरिकेला. मग त्यांच्या मनात आलं की मी तर नाही आहे ह्या कार्यक्रमाला, मग काय करायचं? तर आपली अनिसाची स्थापना जिथं पिंपरी चिंचवडमध्ये अनिसा सुरू झाली जुलैमध्ये, आणि त्याच्या आधी मेमध्ये मी इथं रेकॉर्ड केलं होतं, एकशे चार किलोमीटर चाललो होतो डोक्यावर दुधाची बाटली ठेवून, आणि त्याच्यानंतर अनिसाच्या प्रचारासाठीच केलं होतं आणि त्याच्यानंतर अनिसाची स्थापना झाली ती. मग ते रेकॉर्ड होतं तेरा मे तेरा ही तारीख होती, तेरा मे तेरा. त्याला त्या दिवशी डॉक्टर दाभोलकरांच्या हस्ते milind deshmukhचा सत्कार करायचा असं त्यांनी ठरवलं. मी तर खरं इकडं नव्हतोच, पण ही आज जशी ही कार्यक्रमाची तयारी केली तशीच कार्यक्रमाची तयारी पेंडसे काकांनी तिथं केली होती तक्षशिला बुद्ध विहारमध्ये, आणि डॉक्टर दाभोलकरांच्या हस्ते माझा सत्कार झाला होता. त्यावेळेला अंजी म्हणजे माझी मिसेस खाली बसली होती, तर डॉक्टर दाभोलकरांनी तिला पहिलं वरती घेतलं आणि स्टेजवर बसवलं आणि पहिलं ती म्हटली मी बोलणार नाही, पण ती देखील बोलली होती तेव्हा की milind deshmukh आगे बढो हम तुम्हारे साथ है. आणि आणि ती घोषणा त्यावेळेला पण होती, ज्या वेळेला मी रेकॉर्ड केलं त्यावेळेला देखील ती माझ्याबरोबर चालली होती. आणि त्यावेळेला खरं तर ती चालली बारा किलोमीटर, त्यावेळेला ती आठ महिन्याची प्रेग्नेंट होती. आमच्या सायलीचा जन्म जून महिन्यातला आहे आणि माझं रेकॉर्ड मे महिन्यातलं आहे. तर तिचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आता ती कौतुक केलेलं पण तिला काही वेळेला आवडत नाही. पण डॉक्टर दाभोळकरांनी तेव्हा एक गोष्ट सांगितली होती की आम्ही एक परिवर्तनाचं एक प्रारूप समाजाला दाखवू इच्छितो. आणि तर काय आहे बाबा प्र परिवर्तनाचं प्रारूप म्हणून, तर डॉक्टर दाभोळकर असे म्हटले होते की एखाद्या बिल्डरला विचारतात ना की बिल्डर म्हणतो हा आमचा सॅम्पल फ्लॅट आहे, बघा तुम्ही आणि मग तुमचा फ्लॅट बुक करा. तर आम्ही समाज समाज परिवर्तनाचं नवं प्रारूप हे करतोय. तर मला जर कोणी विचारलं की तुमचा सॅम्पल फ्लॅट कुठे आहे, तर मी मिलिंदकडे आणि अंजलीकडे बोट दाखवेन. आणि मला वाटतं हे जे त्यांनी बोललेलं आहे आणि रेकॉर्ड आहे, त्याचा व्हिडिओ आहे, तर मला असं वाटतं माझ्या जीवनाचं सार्थक जे आहे ते त्याच्यामध्येच आहे. आणि एवढं बोलून मी माझं अध्यक्षीय मनोगत संपवतो. धन्यवाद. हो, आणि त्या दिवशी ज्या दिवशी डॉक्टर दाभोळकरांचा खून झाला होता, त्यांनी मला जाताना अध्यक्ष केलं होतं, जसं हे म्हटले, आणि मला पण माहीत नव्हतं. ते पेपरला जेव्हा मी पाहिलं की इथं कांकरे सर म्हटले अरे तुझं नाव अध्यक्ष म्हणून हे केलेलं आहे. आणि खरं तर जात पंचायतीच्या विरुद्धचा तो लढा होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते हे केलं होतं. मुद्दा हा होता की ह्याच्यानंतर हे काय करायचं बाबा, मिलिंदनी काय बोलायचं हे देखील त्यांनी टिपण मला पाठवलं होतं की हे डॉक्टर दाभोळकर खूप बारकावे ह्याच्यातले समजून घ्यायचे आणि ते सगळं करत होते. पेंडसे देखील खूप प्लॅनिंग करतात, खूप चांगलं प्लॅनिंग करतात आणि बऱ्याच जणांना कामाला लावतात, तसं मला पण लावतात. धन्यवाद, thank you.